पुढची बातमी ती म्हणजे संगमनेर नगरपालिकेवरती अनेक वर्षांपासून काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची एकाहाती सत्ता आहे. यावेळी मात्र त्यांना काँग्रेसचं चिन्ह सोडून स्थानिक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जावं लागतंय. काँग्रेस पक्षातनं निलंबित केलेले आमदार सत्यजित तांबे यांनी बाळासाहेब थोरात यांच्या स्थानिक आघाडीची धुरा आपल्या खांद्यावरती घेतली आहे. त्यामुळे महायुतीला शह देण्यासाठी पत्नी मैथिली तांबे यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. तर आई दुर्गाताई तांबे यांचा देखील अर्ज दाखल केला असून सगळ्या वॉर्डमध्ये स्थानिक विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहेत.
खालचे जे 15 प्रभाग आहेत, त्या सगळ्या 15 प्रभागांमध्ये 30 उमेदवार आमच्या आघाडीचे हे निवडणूक लढतील. संगमनेरकरांना आजपर्यंत आम्ही जी सेवा दिलेली आहे, मागच्या अनेक वर्षांमध्ये संगमनेरकरांचे जे मूलभूत प्रश्न होते ते सोडवण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्ही केलंय आणि आता पुढच्या टप्प्याचा विकास खऱ्या अर्थाने करायचा आहे. म्हणून संगमनेर 2.0 म्हणजे जसं आपण सॉफ्टवेअर नवीन अपग्रेड करतो त्या पद्धतीने या शहराला आता नवीन अपग्रेड देण्याची जी गरज आहे ती आमच्या नव्या पिढीने आता हा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी नवा चेहरा म्हणून डॉक्टर मैथिली तांबेंची उमेदवारी आम्ही आता केलेली आहे.